खासदार निलेश लंके यांचा एक महिना एक किल्ला संकल्प, शिवनेरीपासून सुरुवात, धर्मवीर गडावर स्वच्छता मोहीम. निलेश लंके प्रतिष्ठानकडून खासदार डॉक्टर निलेश लंके यांनी त्यांच्या वाढदिवशी एक स्तुत्य संकल्प केला आहे. एक महिना एक किल्ला या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक महिन्याला एका किल्ल्याला भेट देऊन तिथे स्वच्छता, संवर्धन आणि जनजागृती करण्याचा निर्धार त्यांनी केला आहे. या कार्यक्रमाची सुरुवात शिवनेरी किल्ल्यापासून झाली असून आता हे अभियान वेग घेत आहे. आज पेडगाव येथील धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज गडावर या अभियानाअंतर्गत एक विशेष स्वच्छता मोहीम पार पडली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार हेमंत ओगले तसेच स्वयंसेवी कार्यकर्ते आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान आमदार जयंत पाटील यांनी आमदार हेमंत ओगले यांच्या कार्याची प्रशंसा केली. त्यांनी नागपूर अधिवेशनात धर्मवीर गडाच्या संवर्धनासाठी राज्य शासनाकडे लक्षवेधी सूचना मांडल्याची आठवण करून दिली. या कार्याबद्दल त्यांचा मावळा पगडी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये खासदार डॉक्टर निलेश लंके, माजी आमदार राहुलदादा जगताप, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, सरपंच इरफान पिरजादे, महेश दरेकर, माजी सरपंच भगवान कनसे, गोरख बायकर तसेच सुभाष तांबोळी, संदीप वागसकर यांच्यासह असंख्य शिवभक्त उपस्थित होते.